नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुंबई नागपूर एक्सप्रेसवे म्हणजेच आपल्या सर्वांचा समृद्धी महामार्ग याच्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मुंबई नागपूर एक्सप्रेसवे हा सातशे एक किलोमीटर लांबीचा आणि सहा पदरी एक्सप्रेसवे आहे. हा एक्सप्रेसवे अधिकृतपणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग म्हणून ओळखला जातो. हा महामार्ग तीनशे नव्वद गावांमधून जातो आणि महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमधून जातो. यामुळे मुंबई आणि नागपूरमधील प्रवासाचा वेळ हा लक्षणीयरित्या कमी होईल असा दावा आहे. हा ग्रीनफील्ड प्रकल्प दोन हजार पंधरामध्ये जाहीर करण्यात आला होता आणि दोन हजार सतरामध्ये भूसंपादन सुरू झालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिसेंबर दोन हजार अठरामध्ये मुंबई नागपूर एक्सप्रेसवेची पायाभरणी केली होती. हा एक्सप्रेसवे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होण्याची अपेक्षा ठरली होती. या प्रकल्पाचे उद्दिष्ट हे राज्याच्या ग्रामीण भागात आर्थिक विकासाला चालना देणे आहे. विविध प्रदेशांमध्ये कनेक्टिव्हिटी प्रदान केली जाईल आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेसाठी प्रवेशद्वार म्हणून काम करेल. हा एक्सप्रेसवे मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि नागपूरमध्ये मिहान येथील मल्टी मॉडल आंतरराष्ट्रीय हब विमानतळाला कनेक्टिव्हिटी प्रदान करतो. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हा एक्सप्रेसवे यशस्वी प्रकल्प बनवण्यासाठी अहोरात्र उत्कृष्ट कौशल्य आणि भविष्यकालीन दृष्टिकोनासह काम करत होता. या ब्लॉगमध्ये आपण याचबद्दलची माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा सातशे एक किलोमीटर लांबीचा मुंबई एक्सप्रेसवे मार्ग हा दहा जिल्हे आणि तीनशे गावांमधून पसरलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर आणि ठाणे या प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. वाटेत तीन वन्यजीव अभयारण्य देखील आहेत, ज्यांच्यासाठी अंडरपास, ओव्हरपास आणि उंच कलवर्ट बांधलेले आहे. इगतपुरी येथील क कसारा घाट हे सर्वात लांब बोगद्याचे काम देखील सुरू होतं. या एक्सप्रेसवेमध्ये तेहतीस मोठे पूल, दोनशे चौऱ्याहत्तर छोटे पूल तसेच सहा बोगदे आणि पासष्ट उड्डाण पूल असे असे त्याचे वैशिष्ट्य देखील आहे. या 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 सॉरी यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर यामध्ये काही पर्यटन स्थळे देखील व्यापलेली आहेत. त्यामध्ये समावेश होतो तो म्हणजे सर्वप्रथम म्हणजे शिर्डी आणि त्यानंतर येतो तो त्यानंतरचं ठिकाण आहे त्र्यंबकेश्वरचे शिवमंदिर, त्यानंतर तानसा वन्यजीव अभयारण्य, बीबी का मकबरा, सुला सुला वायडान्स, ताडोबा व्याघ्र प्रकल्प, पेंच राष्ट्रीय उद्यान याच्यासह अजून काही पर्यटन स्थळे या रोडमधून कव्हर होतात. त्यानंतर मुंबई नागपूर एक्सप्रेसवे हे पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर नवी मुंबई विमानतळाशी कनेक्टिव्हिटी सुधारेल. पुण्याहून नवी मुंबई विमानतळापर्यंतचा प्रवास हा वेळ रस्त्याने सुमारे चार ते साडेचार तासांचा आहे. तथापि मुंबई नागपूर एक्सप्रेसवेमुळे प्रवासाचा वेळ हा निम्म्यावर येईल, म्हणजेच अडीच तासांवर येईल. जर या महामार्गाची डिझाईनची वैशिष्ट्ये पाहायला गेलं तर हा सहा लेनचा प्रवेश नियंत्रित सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवे आहे, ज्याची एकूण रुंदी हे एकशे वीस मीटर आहे, जी इको तीर्थयात्रा आणि हेरिटेज टुरिझमसह अनेक पर्यटन सर्किट्सना जोडते. या एक्सप्रेसवेमध्ये विस्तृत लँडस्केपिंग, बोगद्यातील रोषणाई, फुलांचे पुलाचे सुशोभीकरण, रस्त्यांवरील दिव्यांमध्ये सुधारणा आणि डिजिटल साइनेज आहेत, ज्यामुळे ते पाहण्यासारखे आहेत. समृद्धी एक्सप्रेसवे हे ऊर्जा कार्यक्षम बनवण्यासाठी डिझाईन केला आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग पॉइंट्स आणि सौर प्रकल्प दोनशे पन्नास मेगावॅट ऊर्जा निर्माण करतात. हे बांधकामासाठी स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेले साहित्य फ्लाय ॲश आणि प्लास्टिक वापरून विकसित केले गेले आहे. तसेच पावसाच्या पाण्याचे संचयन देखील येथे केले गेले आहे, ज्यामुळे शाश्वतता सुनिश्चित होते. मोक्याच्या ठिकाणी येथे पासष्ट उड्डाण पूल आहेत, चोवीस इंटरचेंज, सहा बोगदे, चारशे प्लस वाहने, तीनशे प्लस पादचाऱ्यांसाठी अंडरपास आणि कॅटल अंडरपास आहेत. एक्सप्रेसवेची एकात्मिक वाहतूक ही व्यवस्थापन प्रणाली वाहनांचा वेग, लेन शिस्त आणि बिघाड यावर लक्ष ठेवेल, ज्यामुळे सुरक्षितताही सुनिश्चित होईल. प्रवाशांसाठी सोयीस्कर बनवण्यासाठी दर चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर हे इलेक्ट्रिक वाहनांसाठी विश्रांती क्षेत्र, फूड प्लाझा आणि इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन हे उपलब्ध आहेत. पुणे मुंबई एक्सप्रेसवेला तेरा किलोमीटरचा जोडणारा रस्ता हा वळसा घालतो आणि दीड किलोमीटर लांबीचे बोगदे आणि दोन केबल पूल आहेत. खडबडीत भूभागातून एट पॉईंट नऊ किलोमीटर मार्ग आणि या पट्ट्यांमुळे प्रवासाचा वेळ हा तीस मिनिटांनी कमी होतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा एक्सप्रेसवे इतर अनेक एक्सप्रेसवेशी देखील जोडला जाणार आहे. त्यामध्ये <clears throat> त्यामध्ये येतो पुणे औरंगाबाद द्रुतगती महामार्ग. पुणे आणि औरंगाबाद दरम्यान दोनशे पंचवीस किलोमीटर अंतर कापणारा एक नवीन प्रस्तावित द्रुतगती महामार्ग आहे. नागपूर गोंदिया द्रुतगती मार्ग हा एकशे एक्केचाळीस किलोमीटर असेल. नागपूर गडचिरोली एक्सप्रेसवे हा एकशे बावन्न किलोमीटरचा असेल. नागपूर गोवा एक्सप्रेसवे म्हणजेच शक्तीपीठ एक्सप्रेसवे हा सातशे साठ किलोमीटर असेल. तसेच पुणे नाशिक एक्सप्रेसवे हा एकशे ऐंशी किलोमीटर आहे. तर मित्रांनो, ही होती एक्सप्रेसवेची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा.